नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर भरपूर दिवस मैदानात नाही आहे, परंतु बैलगाडा प्रेमींसाठी, बकासूर प्रेमींसाठी आज एक मित्रांनो खुशखबर मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्या मित्रांनो मुळशी मैदानात दशम हिंदकेसरी बकासूर 100% पळताना सज्ज झाला आहे. मित्रांनो, घोटवडे मुळशी मैदानात बकासूरला जेव्हा दुखापत झाली होती तेव्हा अखंड बैलगाडा प्रेमी असतील, बकासूर प्रेमी असतील, यांना खूप दुःख झालं होतं. परंतु सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मित्रांनो आज लवकरच बकासूर बारा झाला आणि मित्रांनो आजच्या मैदानात पळण्यासाठी सज्ज झाला आहे. मुळशी मैदानात आज मित्रांनो पळणार आहे. कोणत्या गटात पळेल याबद्दल अपडेट देईल आणि मित्रांनो एक संभावित पायऱ्यासुद्धा सांगतो. आज कारुंडा एक्सप्रेस चिक्क्यासोबत दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला पळताना दिसण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, कशी वाटली अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चालू तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मलासुद्धा खूप आनंद झाला. मी सुद्धा एक बकासूर प्रेमी आहे, मथुर प्रेमी आहे, परंतु आज बकासूर आज मैदानात आला, खरंच खूप बरं वाटतं आहे. धन्यवाद मित्र.